हॅलो मित्रांनो, नमस्कार. mandakini vlog channel च्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आजसुद्धा मी वनरक्षक भरतीबद्दल एक व्हिडिओ आपल्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर मित्रांनो, आपल्या सर्वांना एकच प्रश्न पडला असेल, कालचा जो लेखापालचा गुणवत्ता यादी त्यांनी सादर केली ती गुणवत्ता यादी पाहून तुम्हा सर्वांना एकच प्रश्न पडला असेल की जी ही लेखापालची भरती आहे किंवा जे सर्वेअर या पदाच्या जागा भरल्या जात आहेत, ज्या वनरक्षक पदाच्या जागा भरल्या आहेत, ह्या सर्व पदं जी आहेत ती एकच वनविभागाची जी भरती निघली आहे त्या भरतीमधले हे सगळे पदं आहेत, तर भरती एकच आहे. परंतु मग हे अलग अलग पदाच्या ज्या भरती आहेत त्यांची प्रक्रिया लेखापालची म्हणा, सर्वेअरची म्हणा, प्रक्रिया चालू आहे, परंतु आपली वनरक्षक भरतीचीच प्रक्रिया का बरं एकाच ठिकाणी थांबली आहे, ही भरती आपली पुढे का बरं जात नाही आहे, असा तुम्हा सर्वांना प्रश्न पडलाच असेल. तर मित्रांनो, असं हे इतक्या वर्षामध्ये असं हे पहिल्यांदाच झालं आहे. कारण हा घोळ कशामुळे झाला आहे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. कारण की आपल्या वन विभागाने ह्यावाल्या भरतीमध्ये ज्या पेसांच्या जागा होत्या त्या पेसांच्या जागा त्यांनी शंभर टक्के भरल्या, त्याच्यामुळे इतर लोकांनी ह्या भरतीवर आक्षेप घेतला आणि त्याच्यामुळे हे प्रकरण न्यायालयात वगैरे गेलं आणि त्याच्यामुळेच वनरक्षक भरतीवर ह्या वर्षी इतक्या जास्त काळापर्यंत म्हणजे इतक्या जास्त महिन्यापर्यंत ह्या भरतीवर स्थगिती आली. तर आपण न्यूजपेपरमध्येही ऐकलं होतं आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्येही पाहिलं होतं की वनरक्षक भरतीवर न्यायालयाने पाच डिसेंबरपर्यंत स्थगिती दिली होती, परंतु आता पाच डिसेंबर पर पण संपला, परंतु अजून काही विभागानं भरती चालू केली नाही किंवा न्यायालयानं त्यांना काही हिरवी झेंडी दाखवली नाही की बा तुम्ही तुमची भरती चालू करा. परंतु असाच न्यायालयाचं म्हणणं आहे की आम्ही नऊ जानेवारीपर्यंत जे पण पेसाबद्दल काही म्हणजे लोकांनी ज्या पण याचिका दाखल केल्या किंवा जे जे लोकांनी पेसाबद्दल आक्षेप घेतले भरतीवर त्या त्या लोकांचे आम्ही आम्ही नऊ जानेवारीपर्यंत पूर्ण निकाल लावू आणि जी ही भरतीवर स्थगिती दिली आहे ती भरतीवरची स्थगिती हटवून आम्ही पूर्ववत वनरक्षक भरती तुमची चालू करू, अशा प्रकारचा न्यायालयाचा नऊ जानेवारीपर्यंतचा इशारा आपल्याला ऐकायला मिळाला आहे. त्याचप्रमाणे जे आपले वनमंत्री साहेब आहेत ते वनमंत्री साहेबसुद्धा आपल्याला असेच म्हटले आहेत की जेव्हा न्यायालय आपल्याला तुम्ही भरती चालू करा अशी हिरवी झेंडी दाखवेल त्या त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच आपली वनरक्षक भरती ही जशी अगोदर चालू होती तशा प्रकारे सुरळीत चालू केल्या जाईल. तर मित्रांनो, कालच्या ज्या आपल्या अकाउंटंटच्या किंवा जे लेखापालचे जे पदाचे आपली गुणवत्ता यादी काल प्रकाशित झाली त्याच्यावरून आपल्या सर्वांना असा कुठेतरी आशेचा किरण दिसत आहे की कारण जर पूर्ण भरतीच बंद पडायची असती तर ही जी लेखापालची गुणवत्ता यादी होती ती गुणवत्ता यादी सादर झाली नसती. परंतु काल विभागानं लेखापालची जी गुणवत्ता यादी आहे ती सादर केली म्हणजे प्रकाशित केली, तर याच्यावरून आपल्याला असं कुठेतरी आपल्या मनाला वाटत आहे की ही भरती पूर्णपणे बंद न होता आपली ही भरती नऊ जानेवारीनंतर जशी आधी चालू होती त्याचप्रमाणे ही भरती चालू राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही खचून जाऊ नका मित्रांनो, कारण माझी जी वनरक्षक भरती झाली होती त्या वनरक्षक भरतीमध्ये रनिंगच्या अगोदर कागदपत्रांची तपासणी केली जात होती. आता त्यांनी लेखापालची गुणवत्ता यादी सादर केली आहे, त्याच्यानंतर ते लवकरच लेखापालच्या कागदपत्रे तपासणीसाठी त्यांना तारीख देतील. माझे पण कागदपत्र हे रनिंगच्या अगोदरच तपासले होते, त्याच्यामुळे असं वाटत आहे की लेखापालची जी कागदपत्रांची तपासणी आहे ती लेखा लेखापालची कागदपत्रांची तपासणी आणि जी वनरक्षक पदासाठी कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे ती कागद कागदपत्रांची पडताळणी ही एकामागोमाग एक अशी होणार आहे. लेखापाल आपली नऊ जानेवारीनंतर आपली स्थगिती हटून सर्वात आधी तर रनिंगच्या अगोदर आपल्याला कागदपत्रच तपासले जातील अशा प्रकारची आशा आहे. कारण तू कारण वन विभागाच्या अशा दोन तीन भरतीमध्ये रनिंगच्या अगोदरच कागदपत्रांची तपासणी झाली, त्याच्यामुळे नऊ नऊ जानेवारीनंतर बस दोन तीन दिवसामध्येच तुम्हाला कागदपत्रांच्या पडताळणीसाठी तारीख येऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही तुमची कागदपत्रे वगैरे तयारीत ठेवा. आणि बऱ्याच मित्रांनी आता वनरक्षक भरती लांबली आहे म्हणजे आपली भरती पूर्णपणे बंद होईल अशी म्हणजे मनामध्ये कुठेतरी धारणा ठेवून तुमची जी रनिंगची तयारी होती किंवा तुमची जी वनरक्षक भरतीबद्दल जाणून घेण्याची इच्छा होती तुम्ही ती सर्व पूर्णपणे बंद करून टाकली आहे असं मला पण दिसत आहे. कारण आजकाल ग्राउंडवरही खूप कमी मुलं रनिंगसाठी येत आहेत. थंडी जास्त वाढली असल्यामुळे रनिंगसाठी कोणी उठतही नाही आहे, कारण त्यांना असं वाटत आहे की वनरक्षक भरती आता बंदच झाली, म्हणजे इतक्या स्थगिती स्थगिती चालू आहेत तर भरती समोर ढकलली जाईल, अजून आपली भरती बंद पडेल अशा प्रकारे तुम्हा सर्वांना वाटत असेल. परंतु असं काही होणार नाही आहे. आपल्या भरतीचे पेपर झाले, इथपर्यंत आपली प्रोसेस पूर्ण झाली तर ही प्रोसेस समोर पण पूर्ण होणार आहे. नऊ जानेवारीनंतर सुरळीतपणे आपली भरती चालू होणार आहे. त्याच्यानंतर कागदपत्रांसाठी तुम्हाला तारीख दिली जाईल आणि बस दोन तीन दिवसामध्ये कागदपत्र पूर्ण तपासले गेल्यानंतर लगेच चार पाच दिवसामध्ये तुम्हाला रनिंगसाठी सुद्धा तारीख दिली जाईल. त्याच्यामुळे तुम्ही तुमची जी रनिंगची तयारी आहे ती आधी जशी चालू होती तशी एकदम नव्या जोमाने चालू करा आणि मित्रांनो तुम्ही वनरक्षक व्हा.